Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, बोंबली घेवडा अशा वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं असणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी. घेवड्याच्या सुक्या भाजीसाठी कोवळ्या पाव किलो घेवड्याच्या शेंगा घेतल्यात, त्या निवडून घ्यायच्या, त्याच्या दोन्ही बाजूच्या शिरा काढून घ्यायच्या आणि शेंगमध्ये उघडून बघायची, म्हणजे आतमध्ये किडलेले दाणे असतील तर ते काढून टाकता येतात. आता त्याचे 1 ते 1.5 इंचाचे तुकडे करायचे. हे तुकडे शक्यतो हातानेच करायचे, म्हणजे राहिलेले धागे पण परत काढता येतात. ही अशी शेंग निवडून झाली. याचप्रमाणे सगळ्या शेंगा मी निवडून घेते. ह्या निवडलेल्या शेंगा धुवून चाळणीत नितळायला ठेवलेत. आता भाजी करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातले. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरं घातलं आहे, थोडासा हिंग घातला आहे आणि ते तिन्ही एकत्र चांगले हलवून घ्यायचे. आता त्यामध्ये मीडियम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तोही चांगला परतून घ्यायचा. कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. हा कांदा हलकासा गुलाबी रंगावर भाजलाय. त्यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घातली, ती चांगली हलवून घ्यायची. त्याचा फक्त आपल्याला कच्चा वास घालवायचा आहे. आता कोरडे मसाले घालायचे. मसाले करपू नये म्हणून गॅसची फ्लेम बारीक केली. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातली, 2 टीस्पून घरचा कांदा लसूण मसाला घातला आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी थोडीशी तिखटच चांगली लागते. 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि 1 टीस्पून धने पावडर घातली. एक कोरडे मसाले हलवून घ्यायचे. आता त्यामध्ये मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला घातला आहे, तोही मसाल्यात मिक्स करून घेतला. आता टोमॅटो मसाल्यात चांगला मिक्स होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. मिठामुळे टोमॅटोला पाणी सुटतं आणि मसाल्यात लवकर एकजीव होतो. गॅस बारीकच आहे. मसाला टोमॅटोत एकजीव होण्यासाठी अर्धा मिनिट कढईवर झाकण ठेवायचं. अर्धा मिनिट झाले, झाकण काढून मिश्रण हलवून घ्यायचं. टोमॅटो मसाल्याचं मिश्रण पळीने दाबून चांगलं एकजीव करून घ्यायचं.
हे मसाला एकजीव झाला. आता त्यामध्ये धुवून ठेवलेल्या घेवड्याच्या शेंगा टाकायच्या, त्याही एकत्र चांगल्या मसाल्यात परतून घ्यायच्या आणि शेंगाला थोडीशी वाफ येण्यासाठी अर्धा मिनिट कढईवर झाकण ठेवायचं. ते अर्धा मिनिट झाले, झाकण काढून परत शेंगा हलवून घ्यायच्या. अगोदर टोमॅटो शिजताना थोडं मीठ घातलं, त्याचा अंदाज घेत चवीनुसार मीठ घालायचं आणि घेवड्याच्या शेंगातलं दाणे शिजण्यासाठी अर्धा ते पाव वाटी पाणी घालायचं. हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि गॅस बारीक करून 5 मिनिटं शेंग शिजण्यासाठी झाकण ठेवायचं. हे 5 मिनिटं झालेत, भाजी हलवून घ्यायची. अधूनमधून मी भाजी झाकण काढून हलवून घेत होते. आता भाजी शिजली का ते बघू. हे भाजी शिजली आहे. आता त्यातले दाणे शिजलेत का ते बघू. हे दाणे पण चांगले शिजलेत. आता त्यामध्ये हे 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव चांगली येते. तेही हलवून घ्यायचं आणि त्यालाही वाफ द्यायला कढईवर झाकण ठेवायचं अर्धा मिनिट. हे अर्धा मिनिट झाले. हे शेंगाचं मिश्रण सगळं हलवून घ्यायचं. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ती हलवून घ्यायची. ही चमचमीत टेस्टी घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी डब्यात घेऊन जायला तयार झाली. आता भाजी सर्व करू. ही भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर खायला छान लागते. तसंच भाताबरोबर तोंडी लावणं म्हणूनही खाऊ शकतो. तुम्हाला घेवड्याच्या शेंगाचा सुक्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.